इकडं ताईंचं झालाय स्वयंपाक आता. आता मी आता झाड बघायला चला,
स्वयंपाक झाला माझा. चला.
झाड बघायला चला.
कशात झाड आणलं तर
तो का ते आंब्याचं मोठं वालं.
ही मोठं
अयो अयो असं काय बघताय? मी उचलून नाही आणलं बरं का त्या दिवशीच्या ह्याच्यात, उचलून नाही आणलं मी.
आग इतकं मोठं मग
मंचन त्या झाडातलं घेतलं आचीनं, ठेवलं आचीन इकडं.
ते दारात आलत ते आणि ह्याला कसं काढलं?
हा दारातलं उपटून त्यांनी.
उठून निघलं.
हा
आता येताना काढलं ना गाडीत कसं आणलं?
हा इथं मधी.
होय.
हा तरी हो काय शेंडा हे केला गेला हो का.
नाही शेंड्याचं नसतं काय ते साईडने फिरत असतो.
अयो अयो मांजर मला पाडला असता मांजराने.
आग आग हो. आणि काय मिरच्या आहेत काय?
मिरच्याची रोप ह्याच्यावर ही झाल्यात, लावा कुठं तर चिपको ह्याला लगेच चिपकते.
अरे ह्याला मातीत आता पाणी ठेवावं लागतं. आणि ही बारका बारकूस आंबा होय आला का लाका लाका.
हा
ह्याची कुई कुठं गेली? हे नसतं येत.
नसतं वय शंभरी खाल्ले that that.
नाही नाही कुई कुई पाहिजे ह्याला. हो की असं पाहिजे हो का असं.
हा मी कुया सकट काढल्यात बघा त्याच्यात नाहीत
इथं झाड आणलेली इथली बघितली का? इथं पण अशीच आंब्याची झाड आणली ती.
आणल्यात ना
हा नारळाची आणल्या ती.
असेच
म्हणलं पोरं नारळ पाणी पित्या, नारळ पाण्याचं दोन घेतल्या नाईट लावले अजून.
लावली का नाहीत?
ते काय काल खड्ड घ्यायचं होतं, जेसीबी देतो रस्ता केला आणि गेला. मग म्हणला उद्या येतो. मग आज काय माहिती काय करतोय
दाजी कुठे?
आंब कुठे आहेत? झाड कुठे आहेत घेतलेली ताई?
दाजी गावात. हो इकडे ठेवलं ते.
आता कुठं लावायचं?
हो इथं ना समोर आहेत ना चक्कूची दोन आणि आंब्याची दोन लावायचं. ह्या साईडला एक पेरूचं लावायचं, नारळाची पाठीमागणं लावायची, लिंबुनीचं आणि चक्कूचं एक राहते. या लिंबुनीचं इथंच कुठं तरी लावून द्यायचं, चक्कूचं एक इथं लावायचं.
लिंबूनीच इथं लाव की.
इथं असतं इतकं जवळ ना
मग मग थोडी इथं
तिकडच लावा राहणार.
नाही, रानातच लावायचं.
त्या रानात लाव.
ते रान आपलं नाही की आपलं रान इकडे.
झाड कुठे आहेत ताई?
हा झाड तिकडे इथं.
झाड
काय करते दुर्गा?
आता आम्ही झाड बघायला जाणार आहे.
झालं व्हिडिओ अपलोड
हे नाही दुर्गा हो मला लय भारी म्हणल्या. मोबाईल कोणाकडे? अयो कसले मोठे मोठे झाड आहेत, हिरवगार.
ओके नारळाचं, ओके लिंबुनीचं, ओके चक्कूचं आणि ओके आंब्याचं, हे पेरूचं. आणि त्याने सफरचंदचं पण दिलं ते ऍपलचं.
कुठे
आपल्याकडे येतही होय ते, त्याला औषध आणि पाणी एका झाडासाठी काय करायचं नाही आलं तर दिलं माघारी.
दिलं वय? अयो का हो
मग काय करायचं, आपल्या इथं येत नसते तिथे नीट.
मग कुठे येतात ती झाड?
ते जे काय मला पण नाही माहिती नक्की, पण आपल्या इथं नाही यायचं.
ऍपलची झाड आ असं द्यायचं की मग बघितलं असतं की
नाही दे असंच होत. हा
असंच होतं वय. अहो मग हे कशाच आहे?
ते चक्कूच या तो चक्कूला फुलं आले तो.
चिक्कूच आहे का? हा बारकस बारकस चिक्कू लागते.
मग हे ना लावायच्यात आता एक घराच्या मागणं नारळाची.
याच्या आधी पण आपण एकदा झाडं लावली होती रानात, पेरूची लावली होती, पेरू, चक्कू.
कुठे इथं चक्कू नाही, हा चक्कूच तालीला लावली होती खालच्या बांधाला सगळ्या पेरूची चक्कूची जांभळीच्या बांधाला लावली होती, पण ती नाही तर आली, तालीवरची सगळी गेली, नाही तर आली तिकडं.
हा हा आठवलं का नाही? नाही म्हणलं. त्याला असं पेरू होतं एवढं एवढं, एकाला एकदम लय मोठा मोठा होता.
मग ह्याला म्हणलं आता स्पेशल रानातच लावायची,
आपण तीन का चार लावले होते, तीन का चार जाग्यावर लावले होते.
लावली होती खड्ड घेऊन, पण नाही तर आली, नाही तर आली ती इकडे समोर लावली होती, समोर लावली होती.
हम्म इकडे इकडे लावले होते. त्याला पेरू लय भारी होत, पेरू सगळं. मिरचीची झाडं लावत आहे कुठं तर लगेच
मिरचीची लावा लगेच आता त्याला रान येत नाही ना, ती कांद्याचं केलंय तिकडे, मग कांदा सारं बिरं वरलं पाणी जातं आणि तिकडे लावते.
तिकडं होय. अहो ते सुकलेत की
हम्म काय झाड होय त्यांनाही काय येतं असं पाण्यात ठेवायचं.
ते. हा पाण्यात होय.
हा त्याच्यात नारळ या ती.
आणि ह्याच्यात काय ठेवलंय? मी याला आल्यापासून बघत होते, पाण्यात का ठेवलंय?
<laughs> हो की आंब्याला गाठ मारून टाकली, नाही येणार म्हणून.
ती येणार नाही म्हणून. तर पिवडी खेळायला लागली इकडं, कडीपत्ता नाही ती वरबडून ताय फुलं फुलं सगळं काढते जिकडं तिकडं.
कडीपत्त्याची बाई मोगऱ्याचं फुल कसलं बाहेर, कळ्या तोडती ही कळ्या,
फुल पण आहे की,
तेच की. हो फुल हो हा
फुल पण आहे. लेकर खेळतात झोका. कालच कृष्ण म्हणत होता आत्या
हो हे पेरू कसला फुटलाय बघ. बाळू मामाची मेंढर आलती ना आपल्या, तेव्हा ह्यो हिथून हिथूनच शेंडा खाल्ला होता, तेव्हापासून एवढा फुटलाय असा.
<laughs> वाढला
ही बहुतेक ती आपा आपा त्या दिवशी म्हणत होता मी लावलेला पेरू ही आपण, आणि ती मनाने चालाय.
म्हणायचं आलं का?
हा
अहो ह्याला पेरू कधी लागायचं? जावळी जावळ संपली.
ह्याला मोठा झाल्यावर.
ताई आत्यांनी शेंगा द्यायला सांगितलं तर रानातल्या भुईमुगाच्या.
हा गुलाब बघ कसलं भारी भुईमुगाच्या वर न्या की मग जायचं उपटायच्या पटापटा तोडायच्या न्यायच्या.
हा अशी <laughs> आता म्हणल्या सगळ्यांनी तोडायच्या आणि घेऊन यायच्या.
हा हा शूटिंग झाल्यावर सगळ्यांनी बसायचं तिथं, तू कोण उपटून देऊन कोण तोडून लगेच.
जायचंय संध्याकाळी.
होय
हा शूटिंग झाल्यावर उद्या शाळा आहे.
होय हा उद्या शाळा.
हम्म. पिवडीला द्या शेंगा. काय पिवड्या चल शेंगा खायला देते.
तिने हिरवं फुल चांगलं फुल सो सोडलं सुकलेलं तोडलं या.
<laughs> ही दोघं कशी बसल्यात, शंभू इकडं सुटी तिकडं. का हो झाला का नाही व्हिडिओ अपलोड तुमचा?
पप्पा फुल धरा,
इकडं शूटिंगची तयारी चालू.
एका हातात कळी एका हातात फुल.
किती गवत झालं हिरवगार, भारी दिसतंय. होय सुटी भारी दिसतंय का नाही? बोला की मग चार शब्द.
एकच नंबर, चार शब्द काय नाही बघा. आता मामी आल्या तर आता जेवण वगैरे करायचं आणि शूटिंग लावायची. Thank you.
अयो कसल्या भारी बोलल्यात.
तर आता मी जाते, मीच उपटते शेंगा जाऊन, मीच उपटते शेंगा ताई.
उभा करायचंय ग हे प्रियंका आणि पूजा उभा कोर्ट.
मग इथंच करायचं का?
हा शूटिंग आहे, हा शूटिंग चालू आहे.
हा तिथं चढ.
चला मी याला उपटते ताई. अहो चाफ्याला फुल काय?
तुला बघून जा. हो तिथं पुदिना आहे, घेऊन जा तुला.
हा काय
तिथला पुदिना आहे ना, हे असं खालनं घेऊन जा आणि तिथं लावून द्या.
बावड्या हे तीन वेळा पडणारच.
आता तिथं काय होणार आहे, पावसाने सगळं पाणी पाणी होणार आहे, त्याच्यामुळे चांगला चिटकल, विकत आणायची गरज नाही.
पुदिना ना? हा ह्याची झाड ना.
हा हो तिथं लावला होता, हे सगळ्यात चांगलं या.
हम्म ए आपण ही उपटू पिवड्या येल. आत्याला आत्याकडे जा, आत्याकडे जा ताई.
हा?
तीन काटा फिटा टोचल
तिकडे ये, काट नाही तर.
नाही तर. त्यात चवळीचं येल पण आहे, पण चवळीच्या शेंगा नाही. यो झेंडूची झाड. आता मी ह्याच्यातला एक एल उपटून दाखवते. शेंगा घेऊन जायचे जाताना पिवड्याला देते खायला. हा पिवड्या, हा मग शेंगा घेऊन येते तुला खायला. कस शेंगा आता मी पिवड्याला देते खायला. दुर्गा यांनी तर शूटिंगची तयारी चालू आहे. गोवरीच्या शेंगा पण आहेत. तर चला आता मी
तात्याला तात्याला माहिती असेल, केळी लावलेली, केळीचं
पिवड्याला खायला देते. पिऊ
केळीच्या साईडला लावलेलं गिनी गहू त्या जागी.
पिवल्या
साहेब आखरी फोटो
तिथं तिकडं कुठं
तिथं का
काय हो
आपल्या रानात
काय दाखव तर
काय होत?
नाही खो खोल अजून एक इट बसली पाहिजे.
काय व्हिडिओ घे ना, व्हिडिओ घे ना, चल ना.
इटा लावतोय मी आतमध्ये म्हणून पॅक बसतोय ते.
हा
ही कधीच म्हणलं वळकू आलं का,
बसून का
हा
ही ज्यावेळेस आपल्या रानात केळी होती ना त्यावेळेस या भाडं होते. हा या साईडने इकडं कुठं आपलं रान आहे या
आणि इथं इथं ह्या कडाने होतं ना काहीतरी
याकडून नाही होत तिथं. या आता कांदा केलाय ना त्याच्यात केळी होती त्यावेळेस फोटो.
ह्याच.
हा वा फुल आणलं वय. दे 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 दे.
शेंगा आणले मी ताई.
वा thank you. वा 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 वा. हो शेंगा आहेत ना ह्या, अजून कवळ्या आहेत हो.
हा
आहे का आतला शेंगदाणा आहे ना याचा, कवळा आहे.
होय ती एक दी चल जाड दे विट्याचा तुकडा तुकडं दोन मला दे. हा दे विट्याचा तुकडं दोन आण ग बारकेला जा की आणा की लाका लवकर.
शेंगा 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 पिवडे खा की. काय काय हो इकडं ए झोका खेळताय वय.
अयो झोका. शेंगा खायच्या का तुम्हाला?
गोष्ट सांगते ग मी.
कसली ग?
मेनाची आणि शानाची. चिमणीची चिमणीची.
सांग बर. सांग की, सांग की. एक असती चिमणी, एक असतो कावळा.
माहिती.
बरे असू द्या, पुढच्या ब्लॉग मध्ये सांग. चला आता ब्लॉग इथंच करू. कर सगळ्यांना बाय. चल
बाय.
बाय कर पिढ्या, बाय कर, बाय.
बाय बाय कर.